देशभरामध्ये स्वयंचलित रेल्वे संरक्षण प्रणाली कार्यान्वित करणार अशी केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी घोषणा केलेली आहे. कवचची चाचणी करण्यात आलेली आहे. सवाई माधोपूर आणि कोटा दरम्यान ही चाचणी करण्यात आलेली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांनी मंगळवारी राजस्थानमध्ये कवच फोर ची चाचणी केली आहे. ही प्रणाली सवाई माधोपूर आणि कोटा दरम्यान धावणाऱ्या एकशे आठ किलोमीटर लांबीच्या रेल्वे ट्रॅकवर लावण्यात आलेली आहे. त्यांनी स्वतः मोटरमनच्या सोबत प्रवास करत या प्रणालीचा अनुभव घेतलाय. डिसेंबर दोन हजार तीस पर्यंत देशभरामध्ये स्वयंचलित ट्रेन संरक्षण प्रणाली कवच फोर प्रणाली स्थापित करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलंय.
नहीं नहीं, मैंने तुम्हारे को बोला ना, कैमरा इशू है कुछ।
कवचची चाचणी कशी झाली पाहुयात. रेल्वे मंत्री Ashwini Vaishnaw यांचा चाचणी दरम्यान सवाई माधोपूर ते कोटा रेल्वे दरम्यान रेल्वेने प्रवास झाला.
केजरीवाल का फोन लगा था। हाँ, तो केजरीवाल
मोटरमनने रेल्वे एकशे तीस किलोमीटर पर्यंत चालवताच कवच यंत्रणा कार्यान्वित केली. फाटक उघडे होते, त्यामुळे कवच यंत्रणेने अवघ्या पन्नास मीटर अंतरा-, अंतरावर रेल्वे थांबवली. कवच प्रणालीद्वारे रेल्वेचा वेग नियंत्रित करण्यात आला. या चाचणीला परमनंट स्पीड रिस्ट्रिक्शन टेस्ट असं म्हणतात. रेल्वेचा वेग ताशी एकशे तीस किलोमीटर होता. रेल्वे वळू लागताच कवचने रेल्वेचा वेग ताशी तीस किलोमीटरवर आणला. स्टेशन मास्तरांनी संदेश देतात कवचने स्वयंचलित गाडी थांबवली. ही चाचणी लेव्हल क्रॉसिंग प्रवेशद्वार क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस वर घेण्यात आली. मोटरमनने भोंग्याचा वापर केला नाही, मात्र एल एलसी गेट ओलांडताना कवचने आपोआप भोंगा वाजवला. सिग्नल लाल असतानाही मोटरमनने ओलांडण्याचा प्रयत्न केला, मात्र कवच यंत्रणेने लाल सिग्नल पूर्वीच रेल्वे आपोआप थांबवली.